कसे हो दाताले?
सहा सहा ते.
सहा सात ते का? चालू आहे का?
सगळ्या कामाला.
काय सांगता?
नव्वद हजार.
कमी जास्त होतील?
होते ना.
चाला बसायची मार्केटची सर्व करा.
सगळी सगळी गॅरंटी. ते बरबाटा आमचा.
सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव झिरो सात एकोणसत्तर दहा झिरो नऊ.
हे कसे आहेत दाताला?
नेमके जाती येईल.
चालू आहे का?
चालू, फुल गॅरंटी.
बैलाला मालक बी आला पाहिजे, एखाद्या ओळख नाही देत.
काय किंमत?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. सांगा मोबाईल नंबर.
सत्तर तीस चौसष्ट चोवीस अकरा.
सत्तर. ते कोणाचे?
आपले.
ते बी तर
मीडिया तर ना मीडिया.
कसे दाताला?
पंचावन्न.
पंचावन्न सहा सहा मीडिया आहे ना.
सहा सात आठ.
सगळं चालू आहे का?
सगळे सगळे चालू.
नेमकेच काढायला लागले. कसे आहेत दाताला?
आदात आदात बच्चे.
चालू आहेत का?
नाही मग एक चालू आहे, एक धरला नाही, म्हणजे छकड्या किकड्याला चालू केली.
हां.
कुठे?
वाकचे आहेत, वाकचे.
काय किंमत?
त्याचे पंच्याण्णव सांगायचे.
डबल कोणते आहेत?
हा,
डबल नाहीत का?
डबल आहे ना, ते गोरे आहे.
ते का?
इकले बाकीचे.
ते कसं आहे?
ते चार दादे.
चालू आहे का ते?
चालू आहे, चालू.
काय किंमत त्याची?
तीस तीस सांगायचे, तीस.
तीस का? यायची यायची किंमत?
यायची पंच्याण्णव, यायची पंच्याण्णव.
पंच्याण्णव. सांग मोबाईल नंबर.
ब्याऐंशी एकसष्ट एकोणनव्वद बत्तीस बासष्ट.
ब्याऐंशी एकसष्ट एकोणनव्वद बत्तीस बासष्ट.
रहने रहने छोड़. देख रहे इधर.
बाजार डाऊन झाला आता.
बाजार ना.
हम्म.
आता भावाचा नेमकंच जुळले.
नेमके जुळे का? चालू आहे का सगळ्या कामाला? काय किंमत याची?
एक पाच.
एक पाच. मोबाईल नंबर सांगेल.
एकोणनव्वद अठ्ठावीस त्र्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावीस.
एकोणनव्वद अठ्ठावीस त्र्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावीस.
अठ्ठावीस त्र्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावीस. हां.
हां, यूट्यूबला यूट्यूबला.
कसे आहे दाताले?
दातर पलीकडे सहा आहे भैया.
पलकडं सहा आणि हे जुळला का?
हा, हे जुळला. मागा सर, मागा सर.
चालू आहेत का?
हो.
सगळ्या गॅरंटीत का?
सगळी गॅरंटी.
मारायचे बसायचे सगळे.
हा, सगळी गॅरंटी.
काय सांगता याचे?
याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायचे, कम जास्त होतील.
हो.
सांगा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर छप्पन सत्याऐंशी शहात्तर सदोतीस.
सत्याहत्तर छप्पन सत्याऐंशी शहात्तर सदोतीस. का कसे दाताले? शेल्यान दात आहे का? चालू आहे का?
सहा हजार.
हे शेल्यान दात आणि हा सहा दात. चालू आहे का? का हो? काय सगळ्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत यायची? एकदा तुमच्यावाले सांगा मोबाईल नंबर एकदा.
नव्याण्णव चोवीस अठ्याहत्तर अठ्याहत्तर नव्वद नव्वद.
नव्याण्णव एकवीस चोवीस अठ्याहत्तर नव्वद.
ते हेडू बनवत असतात ते आपल्या कोणाच्या पसंतीचे.
फोन लावतो.
इकडे पाय सर येड्या.
कसे आहेत दाताले?
मस्त आहे आता इकडे पाय.
जुळले का?
हो, तुझे असं.
याचा काढा ना.
हो, काढतो काढतो.
हरपलं गिरपलं जमलं ते याचं.
<laughs> काय किंमत?
मी घेतले दादा.
घेतले का?
घेतले ते तेवढंच घ्या.
कसे घेतले? नव्वदला घेतले.
पूर्ण का?
वा. मोबाईल नंबर तोच आहे ना तुमचा? जर समजा एकाच काम पडलं तुम्हाला.
हम्म.
तू याच्यावर नाही.
ते एक मग
दोन्ही.
कॅमेरा लेट टकाटक राव, बाकी काय.
हां, कसे आहेत दाताले? आदत दोन दात. चालू आहे का? वखराला नेली का? काय किंमत? एक लाख वीस हजार. तुला दाबून सांगितले रे. सांग मोबाईल नंबर. तो ब्याऐंशी एकसष्ट एकोणनव्वद चौऱ्याहत्तर एकोणपन्नास.
ब्याऐंशी एकसष्ट एकोणपन्नास.
सहा दहा शेल्यांदा ते ना? काय किंमत याची?
पंच्याण्णव.
कामाला सगळ्या चालू आहे का? सगळ्या गॅरंटीत समजा. सांगा मोबाईल नंबर.
त्र्याऐंशी एकोणऐंशी शहाण्णव वीस त्रेपन्न.
बरोबर सांगा एकदा.
त्र्याऐंशी एकोणऐंशी शहाण्णव वीस त्रेपन्न.
त्र्याऐंशी एकोणऐंशी शहाण्णव वीस त्रेपन्न. त्या दाताला शेलकर आहे का?
सेलकर.
चालू आहे का सगळ्या कामाला?
हो, सगळ्या कामाला.
काय किंमत?
सांगायचे ऐंशी.
ऐंशी सांगायचे, कमी जास्त होते.
हां, होईल ना.
सगळ्या गॅरंटी देतील.
हो, सगळ्या गॅरंटी.
सांगा एकदा मोबाईल नंबर.
हां, नव्वद एकोणपन्नास तेरा झिरो चार सत्याहत्तर.
मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास तेरा झिरो चार सत्याहत्तर.
मामाचा ज्ञान
घेतला घेतला घेतला. फौजी फौजी. काय कसे दाताले? राम राम. कसे दाताले?
शेलकर असतात दाती शेलकर आहे ना.
शेलकर आहेत का? सगळ्या चालू का? सगळ्या कामाला का?
हो, सगळी घरी.
सगळ्या गॅरंटीत. काय किंमत यायची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कमी जास्त होतील समजा. डबल कोणते आहेत?
त्याचे पंच्याहत्तर.
याचे पंच्याहत्तर का? शेल्यांदात. पुढचे बी आहेत का? ते कसे आहेत?
ते शेलकर दाती.
शेलकर आहेत का? त्याची काय किंमत?
एक लाख पंचेचाळीस हजार त्याचे.
एक पंचेचाळीस. सगळ्यात गॅरंटी आहे. सांगा मोबाईल नंबर एकदा.
पंच्याण्णव बावन्न शहाण्णव एक्क्याऐंशी झिरो पाच.
पंच्याण्णव बावन्न शहाण्णव एक्याऐंशी झिरो पाच. हे पुढचे आपलेच आहेत का? ते नाही का? शेल्यांदा ते
ओ काका,
काय यायची किंमत?
यायचे पंच्याण्णव सांगायचे.
पंच्याण्णव सांगायचे, कमी जास्त होतात.
पंच्याण्णव नव्वदला घ्या म्हणलं. पंच्याहत्तर. पाहून घ्या काका.
काय रिकामा मग किती मागं मी जाऊ दे, दोन कमी नव्वदला चांगले वाटते का? ऐंशी लोन का? हा नाही, ते हत्तरला हत्तरला कुठे बैल भेटला तुम्हाला? अ साडो झालं तिकडं.
हे कसे आहेत दाताला? का हो? नव्वद. काय त्याची काय किंमत?
पंच्याण्णव सांगायले.
कम जास्त होती. यायची?
यायचे सांगायला पंच्याण्णव.
याच्यात बी कम जास्त होती. आणि त्यो
त्याचे एक्कावन्न.
एकावन्न. दाताला कसा आहे त्यो?
चालेल.
सहा दात आहे.
अरे तू कुठे येणार लागला एवढ्या माणसानं?
सगळ्या गॅरंटी देतील बंदे. सांग बरं मोबाईल नंबर एकदा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याण्णव तीस एकतीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याण्णव तीस एकतीस. पाचच आज. कसे आहे दाताले?
ठीक आहे, शेल्यांदा तिथं.
हां, शेल्यांदात.
हो, सगळ्या कामात सुरू आहे.
सगळ्या कामाला चालू. काय किंमत याची?
एक इंच सांगायची.
एक्क्याऐंशी सांगायचे, कमी जास्त होतील.
हो, कमी जास्त होऊन जाईल सौद्याला बसल्या.
डबल कोणते आहेत? डबल कोणते आहेत?
हे काय?
हे दोन आहेत का?
हो,
हे कसे आहेत दाताला?
हे शेलंदा ते.
शेल्यांदात. सगळ्या कामाच्या गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी.
याची काय किंमत?
पंच्याहत्तर सांगा त्याची.
पंच्याहत्तर सांगायचे.
हो,
डबल त्यो
हे तीन गोरे,
त्यो कसा आहे दाताला? चार दात आहे का? हे कसे आहेत दाताला दोन्ही?
ते दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात.
हे चार दात.
हे एक चार दात. याची काय किंमत?
त्याचे का चाळीस हजार.
चाळीस हजार. कामाला गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. कोण्या कामाला चालू आहे
आणि हे
हे बी, कोण्या कामाला सुरू आहे.
याची काय किंमत?
त्याचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. सांगा मोबाईल नंबर एकदा.
त्र्याहत्तर पन्नास त्रेपन्न एकोणपन्नास सत्तावीस.
त्र्याहत्तर पन्नास त्रेपन्न एकोणपन्नास सत्तावीस.
त्रेपन्न एकोणपन्नास सत्तावीस.
कसं आहे दाताले?
सहा हजार जातात.
चालू आहे का?
चालू सगळ्या कामाला.
काय किंमत?
सांगायची त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगायचे, कमी जास्त होती.
कमी जास्ती करू ना.
सगळ्या गॅरंटी?
सगळी गॅरंटी फुल, मार्का भाषा सगळं आपलं.
आणि हे याची काय किंमत?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. दाताचा असा?
सहा सहा.
सांगा मोबाईल नंबर.
नव्वद एकोणपन्नास.
नव्वद एकोणपन्नास.
चाळीस चोवीस चोवीस.
चाळीस चोवीस चोवीस.